चला तर विद्यार्थ्यांनो, R G academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी म्हणी अत्यंत महत्त्वाच्या अशा म्हणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि पहिली म्हण आहे पाणी मुरणे. पाणी मुरणे म्हणजे या म्हणीचा अर्थ काय होईल तर भानगड असणे. पुढील म्हण आहे दुसरी, तोंडाला पाणी सुटणे. या म्हणीचा अर्थ असा आशा उत्पन्न करणे. पुढील म्हण आहे तिसरी, पाठीमागे भुंगा लावणे. या म्हणीचा देखील अर्थ पाहूया, एकसारखा त्रास देणे. पुढील म्हण आहे चौथी, दुधात साखर पडणे. या म्हणीचा अर्थ असा होतो आनंदात आणखी आनंदाची भर पडणे. पुढील म्हण आहे दगडाखाली हात सापडणे. या म्हणीचा अर्थ असा अडचणीत येणे. पुढील म्हण आहे सहावी, दगडाला शेंदूर फासणे. या म्हणीचा अर्थ पाहूया, उगीचच एखाद्याला महत्त्व देणे. पुढील म्हण आहे सातवी, धूळ खात पडणे. या म्हणीचा अर्थ असा वाया जाणे. पुढील म्हण आहे आठवी, तोंडचे पाणी पळणे. या म्हणीचा अर्थ पाहूया, खूप भीती वाटणे. पुढील म्हण आहे नववी, टाळूवरचे लोणी खाणे. या म्हणीचा अर्थ असा खरा फायदा उपटणे किंवा घेणे. पुढील म्हण आहे दहावी, घोडा मैदान जवळ येणे. या म्हणीचा अर्थ असा कसोटीची वेळ जवळ येणे. पुढील म्हण आहे अकरावी, प्राणपणाला लावणे. या म्हणीचा अर्थ असा जीवावर उदार होणे, मृत्यूची पर्वा न करणे. पुढील म्हण आहे बारावी, पाठीस लागणे. या म्हणीचा अर्थ असा एकसारखा पिच्छा पुरविणे. पुढील म्हण आहे तेरावी, देहभान हरपणे. या म्हणीचा अर्थ असा स्वतःला विसरून जाणे. पुढील म्हण आहे चौदावी, जीव लावणे. या म्हणीचा अर्थ असा माया लावणे. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक कराल, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.